तर नमस्कार बहिणी भावांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये.
तर नमस्कार बहिणी भावांनो,
तर सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि आजचा व्हिडिओ हा तुम्हाला तर समजलंच असेल की संक्रांत स्पेशल, म्हणजेच आता सुवासिनींचा सण म्हणजे संक्रांतीचा सण आता नुकताच जवळ येऊन टेपलेला आहे. आणि आपला व्हिडिओ कशाविषयी आहे, तर आपला व्हिडिओ आहे हा की बऱ्याच माता भगिनींना तिळगुळाचे लाडू बनवायचे असतात, पण त्यांना काही जमत नाही, काय कायला जमतात, काय कायला जमत नाही. तर त्याचाच विषय आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की तिळागुळाचे लाडू कसे बनवायचे.
एकदम सोपी पद्धत आहे, एकदम म्हणजे एकदम सोपी पद्धत. आणि कोणत्या पण बहिणींनी पहिल्यांदा ही रेसिपी केली ना तर एकदम भारी बनणार आहे, कारण की इतकी सोपी पद्धत सांगणार आहे ना आम्ही की एकदा तुम्ही बनवता आणि एकदम भारीच लाडू होतील.
आता तुम्हाला तर माहिती आहे की आम्ही जे व्हिडिओ बनवत असतो ते एकदम सोप्या पद्धतीने आणि सहजपणे सगळ्यांना जमतील अशा पद्धतीने व्हिडिओ आम्ही पहिल्यांदा अगोदर तर आम्ही ट्राय करत असतो की जेणेकरून सोपी पद्धत कुठली पडत आणि प्रत्येक माता भगिनींना, कोणाला प्रत्येक माता भगिनींना ते बनवता पण आलं पाहिजेत अशा पद्धतीने आम्ही त्याची माहिती पण आम्ही डबल डबल सांगत असतो. का तर बऱ्याच जणांची कमेंट येते की दादा ताई तुम्ही बऱ्याच वेळा उशिरापर्यंत बोलता किंवा जास्त बोलता, बरोबर आहे. पण काय होतं काही काहीला आता तुम्हाला तर सांगतो, आपली पाची बोटं सारखी आहेत का नाही तर हे बघू शकता तुम्ही, हे छोटं आहे, हे त्यापेक्षा थोडंसं मोठं आहे, हे सगळ्यात मोठं, परत हे छोटं आलं, हे तर सगळ्यात छोटं परत आलं, बरोबर आहे. तशाच पद्धतीने प्रत्येकाचा जे मेंदू दिलेला असतो सर्वांना की जे बौद्धिक विकास जो असतो ते प्रत्येकाचा सारखा नसतो, कोणाचा कमी असतो जास्त असतो, त्याच्यामुळं
कोणाच्या लक्षात बसतं लवकर, कोणाच्या बसतच नाही.
कुणाला डबल सांगावं लागतं, टिबल सांगावं लागतं. आता तुम्ही शाळेमध्ये बघू शकता की आपले जे लहान लहान विद्यार्थी असतात त्यांना सुद्धा डबल टिबल सांगावं लागतं, त्यावेळेसच त्यांच्या लक्षात येतं. आणि त्यातून पण एवढं डबल टिबल सांगून बी काही काहीच्या तर अजिबातच लक्षात येत नाही बघा. मग त्या अशा वेळेस काय होतं की जे काय शिकवलंय किंवा काय सांगितलंय ते त्यांच्या अजिबात लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे आपण काय करत असतो की प्रत्येक गोष्ट जी आहे ती दोनदा तीनदा सांगून जेणेकरून सर्वांना समजली पाहिजेत आणि समजल्याच्या नंतर ती वस्तू बनवता पण आली पाहिजे. म्हणजे सगळे कुठले आपले जुगाडाचे व्हिडिओ असू द्या किंवा कशाचे व्हिडिओ असू द्या, तर ते बनवत असताना आपण डबल टिबलदा सांगत असतो. तर ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण थोडासा व्हिडिओ आपला मोठा होतो, पण काय होतं की एकदम ती वस्तू आपली परफेक्ट होती आणि जे आपले प्रेक्षक आहेत, जे आपले यूट्यूबवाले मायबाप आहेत,
जे बहिणी भाव आहेत त्यांना एकदा वस्तू बनवली ना तर ती एकदम भारीच होणार असं आम्ही समजून सांगत असतो.
ते हां, कारण ती वस्तू ही त्यांना परफेक्ट बनवले म्हणजे बनवता येते, त्याच्यामुळे आम्ही डबल टेबल वेळा सांगत असतो. त्याच्यामुळं तसं काय म्हणजे समजू नका की आम्ही डबल बोलतो किंवा टेबल वेळेस बोलतो, तर ते प्रत्येकाला समजलं पाहिजेत, प्रत्येकाला व्यवस्थित जमलं पाहिजेत आणि सगळ्यांना सगळ्यांना सोबत घेऊन पुढं जायचं आहे आपल्याला, आपल्याला एकट्यालाच पुढं जायचं नाही, आपल्याला सगळ्याला सोबत घेऊन पुढं जायचं आहे. म्हणून आपण काय करत असतो
आणि तुम्ही व्हिडिओ बघितला ना तर तुम्ही तो व्हिडिओ बघून त्यातनं तुमचा फायदा बी झाला पाहिजे. हा तुम्ही आम्ही सगळे एकदा एकदा सांगणार, व्हिडिओ छोटा होईल त्याच्यात काही हीच नाही, पण आम्ही एकदा एकदा सांगणार आणि तुमच्या लगेच ध्यानात बसणार नाही. तुम्हाला व्हिडिओ डबल टिबल बघावा लागेल, ते तर आहेच. आणि त्यापेक्षा बी आहे ना एकदा व्हिडिओमध्ये आम्ही जी वस्तू दाखवून ती तुमच्या ज्याने एकदाच ह्याच्या पहिल्याच ह्याच्यात झाली पाहिजे, ही आमचा ग्रह असतो. म्हणजे आम्ही
म्हणजे आमचा हेतू हा असतो की ती वस्तू लगेच तुम्हाला पण बनवता आली पाहिजे. जे आम्हाला जमतंय ते तुम्हाला का बरं जमत नाही, तुम्हाला पण जमलंच पाहिजेत. म्हणून आपण डबल टिबल वेळा सांगत असतो आणि ती वस्तू तुम्हाला व्यवस्थितपणे जमते पण. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात.
तर चला आपण तिळाचे लाडू कसे बनवणार आहे आणि त्यासाठी साहित्य काय काय घेतले चला बघू.
तर बहिणीनो आणि भावांनो, फक्त असं नाही की बहिणीच बनवू शकतात. बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल तुम्ही की म्हणजे मोठमोठे हॉटेल असतील किंवा कोणाचं लग्न समारंभ, तिथं गडीसुद्धा स्वयंपाक बनवतात. असं नाही की फक्त बहिणींनीच बनवायचं आहे, भाऊसुद्धा बनवून आपल्या बहिणींना देऊ शकतात बनवून, किंवा आपली जी प्रिय व्यक्ती आपली बायको असते त्यालासुद्धा बनवून हे आपण तिळाचे लाडू त्यांना खायला घालून मस्तपैकी गुटगुटीत करू शकतो. कारण तीळ आणि गुळ आणि शेंगदाणे इतके पौष्टिक असतात ना शरीरासाठी, त्याच्यामुळं ह्याच्यापासून आपल्याला ऊर्जा तर मिळतेच मिळते, पण आपलं जी व्यक्ती आहे ती पण खुश होऊन अशी जरा मस्त तंदुरुस्त होते. तर चला जास्त वेळ न खाता आपण सांगूया साहित्य काय काय आहे त्याला. तर आपण हे घेतलेले आहेत तीळ, ह्याला हावरी पण म्हटलं जातं. हे आहे तीळ आणि हे तिळाचं तेल होतं बघा. तर हे तिळाचं तेल आपल्या शरीरासाठी इतकं पोषक असतं. तर हे आहे आपलं हे तीळ.
तर तुम्ही काय म्हणता माहिती का, ते असे काय का दिसतात, तर हे ते आहेत ना गावरान आहेत.
तर हे गावरान तीळ घ्यायचे. बऱ्याच ठिकाणी आता काय पांढरे तीळ जे असतात ते म्हणजे हायब्रिड तीळ असतात. आपल्याला घ्यायचे गावरान तीळ, आणि गावरान गुळाचा गोडवा आणि गावरान तिळाचा गोडवा हा वेगळाच असतो. गावरान हे गावरानच असतं आणि हायब्रिड हे हायब्रिडच असतं.
पण तुम्ही दिकून पणावा जाता, पांढरे शिपट ते दिसले का तुम्ही ते घेता, गावरान घ्या, गावरान चांगले असतात.
हां हां, तर देखना देवान भितडाव ठेवा, हे काही उपयोगाचं नसतं आपल्याला. इंदुरीकर महाराज सांगून गेलेत बघा, गोरे बायको करायची नाही आणि लाल मुंग्या म्हणजे गोरे बायको म्हणजे कशा लाल मुंग्यांची उपमा दिली त्यांना की लाल मुंगी चावली तर भरपूर आग होते बघा आणि त्याचा फोड सुद्धा उमटतो, आणि तशी काळी मुंगी आपल्याला चावत नाही काय नाही. तर तो विनोदाचा भाग राहू द्या बाजूला. तर आपण हे घेतलेलं आहे तीळ. त्याच्यानंतर हा जो घेतलेला आहे आपण हा गुळ घेतला आहे. तर आपण ही एक वाटी तीळ घेतलेले आहेत, तेवढाच आपल्याला गुळ पाहिजेत. किती? तेवढाच आपल्याला हा गुळ पाहिजेत. जेवढे वाटे आपण तीळ घेतलेत तेवढाच गुळ पण पाहिजेत. त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे घ्यायचेत बघा. आपण प्लेटमध्ये थोडेसे शेंगदाणे घेतलेत, शेंगदाणे कमी घेतले तरी चालतील.
कारण की शेंगदाणे कमीच घ्या, पण ह्याचं प्रमाण एकसारखं ठेवा, वाट्याने प्रमाण काढा.
हां, गुळाचा आणि तीळ जे आहेत त्याचं प्रमाण एकसारखं ठेवा. आणि त्याच्यानंतर आपण हे घेतलेलं आहे साजूक गाईचं तूप घेतलेलं आहे आपण. तर आपण हे सगळ्या गावरान वस्तू घेतलेल्या आहेत. शेंगदाणेसुद्धा आपले ह्याचे आहेत बघा, आपले निमपासऱ्याचे शेंगदाणे आहेत.
तर चला करूया आपण व्हिडिओला आता सुरुवात. तर चला बहिणीनो भावांनो, आलेलो आहे आपण आता किचनपाशी. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर आता आपल्याला काय करायचं आहे, घ्यायचं आहे गॅस पेटवून.
आता मी ठेवली कढई आणि आपल्या सगळ्यात पहिल्यांदा ना शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे आपल्या थोडेच घ्यायचे बरं का, तुम्हाला दिसतच असेल प्रमाण, एवढे शेंगदाणे घेतलेत. तर आपल्या शेंगदाणे भाजताना आहे ना असे एकदम तडतड तडतड वाजूस तर शेंगदाणे भाजून घ्यायचेत आपल्याला. आता कढई अजून गरम नाही झाली त्यामुळे मी गॅस फास्ट केलाय, पण ज्या टाइमला आपली कढई गरम होईल ना त्या टाइमला आपण गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्या शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायच्यात. म्हणजे असे कडक होतात ना तसे खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे, कारण की शेंगदाणे जर खरपूस भाजून घेतले ना तर इतकी भारी चव लागते ना शेंगदाण्याची. आणि असे एकदम मऊ घेतलेले असले ना तर अख्खे लाडू बिघडतील, चांगले पण लागणार नाही. आणि दाताखाली ज्या टाइमला शेंगदाणे लागतात ना त्या टाइमला असे मऊ मऊ लागणार, मग त्यामुळे आपल्या एकदम खरपूस भाजून घ्यायचे जेणेकरून दाताखाली शेंगदाणे लागले असं कडक कडक लागला पाहिजे. तर आपले शेंगदाणे भाजून झालेत, तुम्ही बघा. आणि आवाज पण एकदम असा कडक शेंगदाणे भाजल्यावर आवाज वेगळाच येत असतो कढईत, बघितला ना तुम्ही, मग आवाज पण चांगला यायला लागलाय. तर आपल्याला काय करायचंय, हे शेंगदाणे ना प्लेटीत काढून घ्यायचेत. त्यासाठी इथे मी प्लेट ठेवली आणि शेंगदाणे आपल्याला प्लेटीत काढून घ्यायचेत. आता लगेच आपल्याला काय करायचं माहिती का, त्याच कढईत आहे ना हे तीळ टाकून घ्यायचेत. तर ह्याला पण मस्त असं खरपूस तर भाजायचंय. पण काय होतं, हे तीळ भाजताना ना कढईत ना उड्या मारत असतात, बाहेर जात असतात, त्यांना काय भाजून घेऊ वाटत नसतं, त्यामुळे ना ते उड्या मारत असतात कढईत. पण आपण काय करायचं, बारीक गॅसवर एकदम मस्तपैकी कडक होस तर तीळ भाजून घ्यायचे. तर चला आपण बारीक गॅसवरती भाजून घेऊया.
तर तोपर्यंत आपले शेंगदाणे जे आहेत ते गार करायला ठेवलेत आपल्याला, कारण शेंगदाणे गार करून घ्यायचेत आपल्याला, गरम शेंगदाणे वापरायचे नाहीत, फक्त गार ठीक करून घ्यायचेत. चला असू द्या, आपण घेऊया गार करून. आणि तोपर्यंत आपले तीळ पण तोपर्यंत भाजून होते. तर घेऊया आपण तीळ भाजून.
तर ते असे वाजायला लागले कढईत ना बाहेर पडायला लागले ना का आपल्याला घ्यायचा गॅस एकदम बारीक करून. तर मी गॅस एकदम बारीक करून घेतलाय आणि सारखी ते असे हलवत राहायचं जेणेकरून ना ते सगळे बाहेर पडणार नाहीत कढईतनं. आणि असे ठेवले ना का सगळे ते बाहेर उडतात, त्यामुळे आपल्याला सगळ्याकडनं भाजून घ्यायचे ते, त्यासाठी आपल्याला सारखे हलवत राहायचे. चारी बाजूने तीळ भाजून झाले पाहिजे. तर तुम्हाला दिसतच असेल तिळाचा कलर कसा झालाय. आपले झाले तीळ भाजून. आता आपण काय करायचं, गॅस करायचा बंद आणि
आणि हे तीळ पण आपण घ्यायचेत आता काढून एका परातीमध्ये.
तर एका ताटात आपल्याला तीळ काढून घ्यायच्यात.
तर ह्याला पण आहे ना गार होऊ द्यायचे, तिळाला पण गार होऊ द्यायच्यात आणि शेंगदाण्याला पण गार होऊ द्यायच्यात.
तर बघू शकता आपण शेंगदाणे पण गार करायला ठेवलेत आणि तीळ जे भाजून घेतलेत आपण मस्त असे छान भाजून घेतलेत बघा, ब्राऊन कलर येऊस तर. आणि त्याला पण आता आपल्याला थंड होऊ द्यायचेत बघा आता. आणि त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला आता काय करायचंय तर
त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे थंड झाल्याच्या नंतर आहे ना मग आपल्याला हे गुळ कढईत टाकायचंय. तर आता आपले शेंगदाणे आहेत ना गार झालेत, त्यामुळं मी मोठ्या ताटात काढून घेतल्यात आणि ह्याला आहे ना असं हाताने करायचंय, जेणेकरून आहे ना ह्याचं सालपट सगळं निघलं पाहिजे. आता शेंगदाणे काय दिसतात त्यांना एकदम पांढरे शिपट करायचेत. ह्याचं सगळं सालपट आहे ना शेंगदाण्याचं काढून घ्यायचं आपल्याला. आणि प्लेटीत शेंगदाण्याचं सालपट मला काढता आलं नसतं, त्यामुळे मी मोठी ताट घेतले. मोठ्या परातीत आपल्याला आणि शेंगदाणे कडक झाले ना त्या टाइमला ह्याचे सालपट निघतात बरं का भारी.
तर म्हणजे ह्याचा अर्थच की आपल्याला शेंगदाणे असे कडक करून घ्यायचेत आणि करपू पण द्यायचे नाहीत आणि चांगले असे कडक भाजून घ्यायचेत. आणि काळ्याचं गोरं करणे जे म्हणतात ते ह्यालाच म्हणतात का काय मला काय कळा नाही आता, कारण का तर आपले शेंगदाणे कसे दिसत होते ना आता बघा गोरे व्हायला लागलेत त्यांच्या अंगावचं टरफल काढल्याच्या नंतर. अशा पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे मस्तपैकी असे चोळून घ्यायचेत, जेणेकरून त्यांचे 2-3 भाग होतील आणि त्याचा जो वरचा पापुद्रा आहे शेंगदाण्यावरचा हे टरफल ते निघलं पाहिजे बघा असं पद्धतीनं. तर चला घेऊया आपण हे सगळे शेंगदाणे आता मस्तपैकी चोळून त्यांना गोरे करून.
तर आता आपल्याला काय करायचंय, शेंगदाण्याचं सगळं सालपट काढून झालंय. आता आपल्याला ह्या शेंगदाण्याला ना पाकडून घ्यायचंय. पाकडून म्हणजे ना तुम्हाला दाखवते मी. शेंगदाण्याचं सालपट सगळं एका साईडला करायचं, शेंगदाणे बी एका साईडला ढकलायचे आणि ह्याला असं पाकडून घ्यायचं. पाकडल्याच्या नंतर शेंगदाणे शेंगदाणे एका साईडला येतात आणि सगळा कचरा आहे तो एका साईडला होतो. मग आपल्याला या प्लेटीत शेंगदाणे काढून घ्यायचेत.
तर बघा मित्रांनो, बहिणी भावांना किती एकदम सोपी आयडिया आहे की शेंगदाणे एका साईडला झालेत आणि त्याचे टरफल एक साईडला झालेत, नुसतं पाकडलं की म्हणजे ते नाही का राजहंस कसा असतो की म्हणजे माणूस हा कसा असला पाहिजे की हवे ते घेणारा आणि नको ते टाकणारा असावा. म्हणजेच कसा की राजहंस काय करत असतो, ज्या आता आपण जर राजहंसाला जर दूध प्यायला दिलं ना आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून ठेवलं तर राजहंस हा काय करत असतो तर फक्त दूधच पितो आणि पाणी हाय असंच तो ठेवतो. म्हणजे इतका गुण त्याच्यामध्ये भारी आहे. तसंच आपल्या स्त्रियांकडे सुद्धा एक भारी गुण असा असतो की ते हवे ते घेतात आणि नको ते आज्यात एकदम टाकून देतात बघा.
तर आता आपल्याला हे सालपट आहे ना एका वाटीत काढून घ्यायचंय आणि ह्याला परत एकदा पाकडून घ्यायचे.
तर मी शेंगदाणे लगेच कशाला काढून ठेवते साईडला, का तर परत ती घाण ह्याच्यात मिक्स होऊ नये म्हणून. तर निघलेली आता सगळी घाण, तुम्ही बघू शकताय ह्याच्यात दिसत नाही काहीच घाण.
तर बघू शकता आपले शेंगदाणे इतके असे पांढरे शिपट मस्त दिसायला लागलेत बघा. आता आपण गुडदाणी ज्या पद्धतीने करतो तसे आपले हे शेंगदाणे तयार झालेत बघा. आता तर आपल्याला गुडदाणी नाही करायचे, आपल्याला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे, म्हणजे गुळाचे आणि तिळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू बनवायचे.
तर आता आपले तीळ पण गार झालेले आहेत आणि आपल्याला शेंगदाणे मिक्सरमध्ये भरडून घ्यायचेत, पण ते लय भरडायचे नाही, एकदम पावडर करायचे नाही, ती अर्धे अर्धे भरडायचे. कसे भरडायचे ते दाखवते मी, चला. तर आपण आता शेंगदाणे बारीक करून घेऊ, लय पण पावडर करायची नाही, आबडधोबड भरडून घ्यायचे. तुम्हाला दिसत असून अर्धे अर्धे शेंगदाणे आहेत आणि काय काय पावडर झाली, असेच आपल्याला आबडधोबड करून घ्यायचे शेंगदाणे बारीक. अजून एकदा थोडंसं फिरवून घेऊ आपण. बाद झाले. हे जे पावडर झालेली नाही बघू शकता तुम्ही, असं केलं का शेंगदाणे वरती येतात. तर आता आपल्याला काय करायचंय, हे एका प्लेटीत काढून घ्यायचंय. तर ह्या प्लेटीत मी शेंगदाण्याचा कुठा काढून घेतलाय. आता आपल्याला हे जे तीळ आहेत ना ते आपल्याला ह्याच्यात टाकायचे. पण काय करायचं माहितीये का, ह्याच्यातनं पण आपल्याला थोडेसे तीळ ठेवायचे ताटात, सगळेच नाही बारीक करून घ्यायचे आपल्याला, थोडेसे ठेवायचे. आता ते किती ठेवायचे ते दाखवते मी तुम्हाला.
म्हणजे आपण ज्या पद्धतीने शेंगदाणे बारीक केलेत अशा ओबडधोबड, त्याच पद्धतीने आपल्याला तीळ पण हे करायचेत का बारीक?
हो हो, आबडधोबडच करायचे.
तर तीळ पण आपल्याला ओबडधोबड थोडंसं आपल्याला बारीक करायचेत बघा मिक्सरमध्ये टाकून, ज्या पद्धतीने आपण शेंगदाणे टाकले त्या पद्धतीने. आणि थोडेसे आपण तीळ शिल्लक ठेवलेत बघा, सगळेच आपण तीळ काय आपण बारीक करून घेणार नाही.
आता हे शिल्लक कशासाठी ठेवलेत ना ते तुम्हाला मी परत दाखवते.
तर चला परत एकदा आपण आता तिळाचा मिक्सर घेऊया लावून छान असा. तर मिक्सर आपल्याला एकदा किंवा दोनदाच आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तीळ पण आपले ओबडधोबड लगेच आता झालेत बघा तयार एकदम बारीक करून.
एकदम पावडर करायची नाही, नाहीतर लाडू चव लागणार नाही आपल्याला. तर आता आपल्याला परत एकदा गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर ठेवायची कढई. तर कढई गरमच आहे, पण आपल्याला अजून थोडीशी गरम होऊ द्यावा लागेल. तर इथं तुम्हाला दिसत असेल मी अख्खे अख्खे तीळ घेतलेले. तर हे कशासाठी ठेवलेत ते मी तुम्हाला सांगणार होते का नाही, तर आता सांगते की हे तीळ आपण ह्या सगळ्यात मिक्स केले ना तर तिळाचे लाडू आहेत हे आपल्याला वळकू आले पाहिजेत. तर तुम्ही बघू शकताय हा शेंगदाण्याचा कूट आहे आणि हा तिळाचा कूट आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे.
आता हे तीळ आपण ओबडधोबड केल्यामुळं आता हे शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिक्स झाल्याच्या नंतर समजणार नाही की हे काय आहे ते मिश्रण. त्याच्यामुळं आपण हे अख्खे अख्खे तीळ ठेवलेले आहेत, जेणेकरून परत त्याचा लेप वरती येणार आहे तिळाचा आणि त्याच्यामुळं लगेच लक्षात येणार आहे आपल्या की हे तिळगुळाचे लाडू आपले आहेत म्हणून.
आणि अर्धे झाल्यामुळे ओळखू येत नाही, अख्खे अख्खे आहेत म्हणून ओळखू येतात. तर आपल्याला हे पण ते ह्याच्यात टाकून घ्यायच्यात. तर तुम्हाला दिसत असेल लगेच ओळखू येतात ह्याच्यात अख्खे अख्खे ते.
आता इकडं बघू शकता या साईडला की इथं तीळ लक्षात येतात का, नुसतं कुठं असल्यासारखं दिसतं. आता आपण जे ठेवलेले होते राखीव ते बघा आता लगेच दिसायला लागलेत.
तर आपल्याला काय करायचंय, आपली कढई तर गरम झालेली आहे, त्यात आपल्याला आहे ना एक चमचा तूप टाकून घ्यायचंय. तुम्हाला जर तूप आवडत असेल ना जास्त तर तुम्ही टाकू शकताय जास्त तूप. ते बी आत्ता नाही टाकायचं, ज्या टाइमला आपण लाडू वळत असतो ना त्या टाइमला तूप तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकताय. पण आत्ता एकच चमचा आपल्याला टाकायचंय, ते बी आपल्याला हे गूळ टाकायचं ह्याच्यात, त्यामुळे एकच चमचा टाका तूप आणि हा गूळ ह्याच्यात टाकून द्या. तर आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, गॅस आपला बारीक करायचा आहे. बारीक का करायचा आहे, कारण की हा गूळ करपला नाही पाहिजे. आणि गूळ जर करपला ना तर आपली लाडूची चव बदलणार आणि लाडू चांगले होणार नाहीत आपले.
म्हणजे करपट असे लाडू लागणार आपले, चविष्ट लाडू लागणार नाही. त्याच्यामुळे गुळ आपल्याला करपू द्यायचा नाही. आणि हा गुळाचा आपल्याला आता काय होऊ द्यायचं आहे तर गुळाचा पाक तयार करायचा आहे आपल्याला.
आणि पाक पण असं तयार करायचा आहे ना की एकदम असा कडक नाही.
आता तुम्हाला ते पाकाचा पण सांगतो, पाक आपला तयार कसा होतो आणि पाक तयार झालाय का नाही ते कसं बघायचं, तर ते सुद्धा आपण दाखवूया.
तर तुम्हाला आता दिसत असेल सगळा गूळ असा पगळ आहे, थोडा थोडाच कुठं तर दिसायला लागलाय. कारण की आपण ना एकदम कडक जर पाक केला ना तर आपले लाडू फुटणारच नाहीत. घरात कुटणी घेऊन बसावं लागन सगळ्याला, प्रत्येकाला लाडू खायला दिले का कुटणी कुटून लाडू खावा लागन. पाक जर तुमच्याकडनं कडक झाला तर
कारण ह्याच्यामध्ये लय अवघड गोष्ट नाही पाक तयार करणे, पण लय सोपं पण नाही. पाक हा व्यवस्थित तयार झाला पाहिजे तरच ते व्यवस्थित होणार आहेत आपले लाडू.
तर आपला गूळ सगळा बारीक झालाय का हे बघायचंय बरं का, नाहीतर असे अख्खे अख्खे तुकडे कुठं कुठं राहतील. ते व्यवस्थित एकदम नीटनाटकं बघून घ्यायचंय आपल्याला. आणि असा सतत गूळ हलवत राहिला ना तर त्याच्या गाठी बी होत नाहीत. तर आपल्याला आहे ना कसा पाक तयार झालाय का नाही आपला हे आपल्याला कसं कळणार, त्यासाठी आपण एका वाटीत पाणी घेतलंय. तर तुम्ही बघू शकता इथं पाणी घेतलंय मी एका वाटीत. आणि आपल्याला आहे ना हे असं ह्याच्यात पाण्यात हा पाक सोडायचा आहे.
एकदम थोडासा सोडायचा आहे बघा आपल्याला.
तर आपण पाणी सोडल्याच्या नंतर बघा ती एकाच साईडला थांबलाय, असा पसरलं नाही. तर आपला पाक झालेला आहे तयार. तर आता
जर पसरला तर समजून जायचं की हा आपला पाक तयार नाही झाला, आणि त्याची जर गोळी व्यवस्थित झाली तर समजून जायचं की हा आपला पाक तयार झाला आहे.
आता आपल्याला काय करायचंय, हे मिश्रण लगेच ह्याच्यात टाकून घ्यायचंय. आणि ह्याला
आणि मिश्रण टाकून आपल्याला व्यवस्थितपणे हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे बघा. ते पण आपली गॅसची फ्लेम एकदम छोटी ठेवली बघा आपण, अशी मोठी केलेली नाही, नाहीतर मोठी केल्याच्या नंतर सगळे करपून जाईल मिश्रण आणि आपले लाडू व्यवस्थित होणार नाहीत. त्याच्यामुळं फ्लेम जे आहे आपला गॅस एकदम छोटा ठेवायचा आहे बघा. आणि सगळं मिश्रण जे आहे आपलं ते एक जीव करून घ्यायचे, सगळं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला आपण आता हे घेऊया सगळं मिक्स करून.
तर तुम्हाला दिसतच असून मिक्स व्हायला लागलंय. तर आपला पाक आणि जे आपण शेंगदाण्याचा कूट ते टाकले ते एकदम सगळं मिक्स झालेलं आहे मिश्रण, तुम्ही बघू शकता एकदम छान दिसायला लागलंय. आणि मग असे आहे ना मिक्स झालं नव्हतं तर सगळीकडे असे तीळ वरती दिसत होते. आता गुळात एकदम तीळ मिक्स झाल्यामुळं एकदम छान दिसायला लागले. आणि आता आपल्याला काय करायचंय, ही कढई आहे ना गॅसवर ठेवायची, लगेच उतरून घ्यायचे नाही, कारण की गॅस आणि गॅसचा बर्नल गरम असल्यामुळे आहे ना हे मिश्रण पण गरम राहते. पण आता आपल्याला गॅस करायचा आहे बंद, पण गॅसवर ही कढई खाली घ्यायची नाही.
तर बघू शकता भावा बहिणींनो, मस्त असं आपलं मिश्रण तयार झालं आता तिळगुळाच्या लाडूचे. आणि तुपामुळे इतका छान सुगंध सुटलाय त्याचा ना की एकदम आता त्याचा वास घेऊन घेऊनच आता असं वाटायला लागले की तोंडाला पाणी सुटलंय आणि कधी एकदाचे लाडू तयार होते तर कधी एकदाचे लाडू आम्ही खातोय, इतका असा छान असा तुपट वास सुटलेला आहे बघा. आणि तुम्हाला आणखीन पण ह्याच्यामध्ये तुम्ही इलायची पण घालू शकता, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असतं. ज्यांना इलायची आवडत असेल त्यांनी इलायची पण घालू शकता. छान त्याचा आणखीन एकदम मस्त असा त्याचा सुगंध पण येणार आणि त्याची चव पण जी आहे ती एकदम खूप छान लागणार आहे बघा. त्याच्यामुळे तुम्ही इलायची सुद्धा मिक्स करू शकता ह्याच्यामध्ये.
आणि एकदम कडक कडक आहे ना त्या टायमिंगला लाडू वळू नका बरं का, कारण की भाजून ह्याला थोडंसं कोमट होऊ द्या. आणि कोमट झाल्याच्या नंतर आपल्याला लाडू करायचे. तर चला ह्याला कोमट होऊ द्या जरा.
हां, का तर गुळ जे असतो तो गुळ इतका गरम असतो आणि त्याची एकदम हे झालेले असते त्याची, तर ते गोळी झालेली इतकी भाजू शकते ना आपल्याला, त्याच्यामुळं काळजी करून थोडंसं थंड होऊन ते जे लाडू आहेत ते आपल्याला वळाई घ्यायचे, गरम गरम घेऊ नका, नाहीतर हात भाजतील.
मिश्रण आपलं झालेलं आहे कोमट, एकदम गार झाल्याच्या नंतर लाडू वळून होत नाही, त्यामुळं कोमट कोमटच घ्यायचंय आणि गॅसवरच कढई ठेवायची. थोडंसं मी प्लेटीत काढून घेतलंय आणि आपल्याला
म्हणजे दिवाळीत आपण कसे लाडू थोडेसे आपण हे असतं गरम असताना वळायला चालू करतो, त्याच पद्धतीने आपल्याला हे लगेच वळायला चालू करायचे बघा.
तर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, ज्या टायमिंगला आपल्याला वाटेल की मिश्रण आता गार झालंय तर तुम्ही परत एकदा गरम करून घेऊ शकताय, पण इथं कोमट आहे त्यामुळे हे जे लाडू होत्यात, जर तुम्हाला वाटलं तर मी सांगते की जर तुम्हाला जर वाटलं मिश्रण आता आपलं गार झालेलं आहे आणि आपल्याला काय करायचंय, ज्या टायमिंगला लाडू वळायचेत ना त्या टायमिंगला जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तुपाचा हात घ्यायचा, लावायचा आपल्या लाडूला आणि मग लाडू वळायचे.
पाणी लावायचं नाही, आपण दिवाळीतले लाडू वळताना पाणी लावत असतो, तर ह्या ठिकाणी आपल्याला पाणी लावायचं नाही तर तूप लावायचं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित आपले लाडू वळून पण होणार आहेत.
वळून होतात. तर आपला मस्तपैकी असा लाडू वळून झालेला आहे. तर आपल्याला असेच ह्याच प्रकारे आपले छोटे छोटे लाडू सगळे वळून घ्यायचे. तर चला आपण लाडू वळून घेऊया आणि सगळे ह्या ताटात काढून ठेवूया.
तर बघू शकता फायनली आपले तिळगुळाचे लाडू एकदम छान असे तयार झालेत, वळून पण झालेत. तर बघूया आता आपण हे म्हणजे पाक आपला झाल्याच्या नंतर लाडू कडक झालेत का एकदम मऊ झालेत ते पण बघूया आपण.
तर हा असा लाडू घ्यायचा आणि असा सहज फोडायचा.
तर हे बघू शकता एकदम सहजपणे आपले लाडू फुटतात पण, म्हणजे याचा अर्थ की आपले लाडू छान असे झालेत. तर तुम्ही म्हणत असाल हे तिळगुळाचे लाडू बनवलेत, पण हे कशासाठी बनवलेत? तर आता संक्रांत झाल्याच्या नंतर भरपूर प्रमाणात सगळीकडे महिला मंडळींचा एक कार्यक्रम जोरदार चालू असतो बघा, तो म्हणजे कुठला, तर हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो बघा. त्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस आपल्या घरी महिला येतील त्या टायमिंगला वाण लोटण्याचा कार्यक्रम असतो, परत त्याच्यानंतर हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो आणि सगळ्यात महत्त्वाचा तर एक कार्यक्रम असतो बघा, ज्यावेळेस महिला आपल्या घरी येतात बघा त्या टायमिंगला बघा एकमेकीचं चालू असतंय, हे तुझी बघ ना साडी किती भारी दिसते, हे तिने बघ ना कसं दागिने घातलेत, माझी बघ ना तिच्यापेक्षा कशी साडी भारी आहे. असे बरेचसे कार्यक्रम हेच चालू असतात. पण
तसं काही नसतं. आपण कशासाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवत असतो बहिणींना तुम्हाला आता माहिती आहे की आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम ह्याच्यासाठी ठेवत असतो की संक्रांत झाल्याच्या नंतर आपण वाण लुटायसाठी आपण हा कार्यक्रम ठेवत असतो. मग आपल्या ज्या बहिणी घरी येतात त्यांना आपण वाण देत असतो, हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवून, त्यांना नाश्त्याला ठेवून, हे तिळगुळाचे लाडू देऊन आणि एखादा वाण, कोणचंही वाण आपण लुटत असतो. पण असं हा गड्यांचा गैरसमज आहे की तुम्ही साड्या बघायला आणि दागिने बघायला हा कार्यक्रम ठेवता, तसं काय नसतं.
बरं चला, तर विनोदाचा भाग होता, विनोदाचा भाग राहिला बाजूला. तर आपण हे लाडू जे बनवत असतो ज्यावेळेस आपल्या घरी म्हणजे आदरातीर्थार्थ म्हणजेच त्यांचा जो आदर असतो आपल्या, म्हणजे आपण पाहुण्यांना काय म्हणत असतो, अतिथी देवो भव.
अतिथी.
तसं आपल्या घरी आल्याच्या नंतर ज्या स्त्रिया येतात त्या लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरी येत असतात.
विनोदाचा भाग राहिला बाजूला, पण ते लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरी येत असतात आणि त्याच्यानंतर त्यांचं आदरातिथ्य करणं आपलं कर्तव्य असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण लक्ष्मी आली म्हणलं की आपल्या घरी आपलं काय करत असतो आपण, तिचा हळदी कुंकू लावून औक्षण करत असतो. त्याच्यानंतर आपण तिला खायला प्यायला व्यवस्थित घालत असतो आणि आल्या आल्या तिचं तोंड आपण गोड करण्यासाठी तर हा गोड पदार्थ हा सगळ्यात महत्त्वाचा आपल्या ह्याच्यामध्ये मानला जातो बघा हिंदू धर्मामध्ये. त्याच्यामुळं तीळ आणि गुळापासून आपण हे लाडू तयार करतो आणि त्यांना असे तोंड त्यांचं गोड करत असतो आणि म्हणत असतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तसंच तुम्ही पण आता तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि आपले जे लाडू कसे झालेत आपले तिळाचे आणि गुळाचे ते पण आम्हाला सांगा. आणि तुम्ही काय करता, फक्त व्हिडिओ बघता आणि आम्हाला कमेंट करून सांगत नाही की कुठली गोष्ट कशी झाली. समजा लाडू बनवले असतील किंवा कुठलं काय आपल्याला बनवलं असेल तर त्याला लाईक पण करत नाही. तुम्ही लाईक करायला काय जातं तुमचं, कमीत कमी एक लाईक देत जावा. आपल्याला थोडीशी एखादी कमेंट करून सांगत जावा की आम्हाला तुमचा व्हिडिओ आवडला नाही आवडला, नाही आवडला तरी सांगत जावा की तुमचा व्हिडिओ आम्हाला आवडला नाही किंवा काय नाही, असं आम्हाला कमीत कमी जेणेकरून त्याच्यावरती आम्हाला थोडासा अभ्यास करता येईल की बाबा आपण आपल्या जे आपली यूट्यूबची फॅमिली जी आहे, आपले मायबाप आहेत, त्यांना आपला व्हिडिओ आवडतेत नाही आवडतेत हे आम्हाला कळून जाईल. तर चला, आम्ही जे हे लाडू बनवलेत अशाच पद्धतीने तुम्ही पण बनवा आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आणि गोड गोड बोला. आणि तिळाचे लाडू कसे झालेत हे नक्की नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक तर कराच.
आम्ही तुमच्या कमेंटची आणि तुमच्या लाईकची वाट पाहतोय. तर धन्यवाद.